खासदार संजय काका यांनी लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रियेनंतर आज पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर जोरदार तोफ डागली. सुरुवातीला खासदार संजय काका पाटील यांनी आमदार विश्वजित कदम यांच्यावर नाव न घेता टीकास्त्र सोडले. पाटील निवडून आणणार या वक्तव्याचा त्यांनी खरपूस समाचार घेतला.
माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं नवीन भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही.
तरी काही जणांनी लोकसभा निवडणुकीत रंग दाखविला आहे, त्यांचा आगामी काळात बेरंग करू असा गर्भित इशारा अजितराव घोरपडे, विलासराव जगताप, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांना उद्देशून संजय काका यांनी केला.
पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणाने आपल्याकडनं होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार. उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही. लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही. हा कशाचं
बेरंग करायचं टार्गेट काय, योग्य वेळी कळेल.
ते आता काय विधानसभाच आहे ती. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची, म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याची हिशोब चुकती होती.
तर माझ्याकडे आणखी असे अनेक वादग्रस्त फोटो आहेत, हिंमत असेल तर त्यांनी केस दाखल करावी. खासदार संजय काका पाटील यांचे विशाल पाटील यांच्या त्या फोटोविषयी बोलताना वक्तव्य केले. तर इस्लामपूरच्या नेत्याच्या झालेल्या मदतीवर वक्तव्य करताना संजय काकांनी कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू केव्हाही चांगला असं सूचक वक्तव्य केले.
त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काही केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ केलेले फोटो आहेत का आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.